नाशिक शहरात कपडे खरेदी करून फोन पेचा खोटा मेसेज दाखवत व्यापाऱ्याची फसवणूक करणाऱ्या एका आरोपीसह एका विधिसंघर्षित बालकाला गुन्हे शाखा युनिट 2नं जेरबंद केलंय. गुन्हे शाखेला माहिती मिळाल्यानंतर वालदेवी नदीवरील लोखंडी पुलाजवळ सापळा रचून पोलिसांनी दोघांना पकडलं. त्यांच्या ताब्यातून मोबाईल फोन, लेडीज ड्रेस, साड्या, जीन्स व रोख रक्कम असा तब्बल 57,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींनी दिलेल्या कबुली जबाबावरून आणि जप्त केलेल्या मालावरून मुंबई नाका, नाशिक रोड आणि अंबड पोलीस ठाण्यात दाखल असलेले 3 गुन्हे उघडकीस आलेत. पुढील कारवाईसाठी आरोपींना मुंबई नाका पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. मागील काही महिन्यांपासून या आरोपींनी शहरातील व्यापाऱ्यांची अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात फसवणूक केली होती. मात्र पोलिसांनी आरोपींना पकडल्यानंतर येत्या सणासुदीच्या काळात व्यापाऱ्यांची लूट रोखण्यात यश मिळालंय. व्यापाऱ्यांनी ऑनलाईन व्यवहार करताना दक्षता घ्यावी असं आवाहन पोलिसांनी केलंय. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर यांच्यासह गुन्हे शाखा युनिट 2चं पथक सहभागी झालंय.